नमस्कार मंडळी, मी गणेश नाईक. मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि लवकरच दत्तपौर्णिमा म्हणजेच दत्त जयंतीचा उत्सव सुरू होत आहे. त्याचेच औचित्य साधून आज मी आलेलो आहे चौलच्या दत्त मंदिरात. गुरुदत्तांचं नामस्मरण करून एक एक पायरी आपण आता चढूया. येथे येऊन तुम्ही तीन गोष्टींचा अनुभव घेऊ शकता. एकतर म्हणजे दत्त मंदिरला जाण्यासाठी 750 पायऱ्या चढून जावं लागतं, त्यामुळे तुम्ही ट्रेकिंगचा आनंद घेऊ शकता. तसेच सभोवतालचा हिरवागार निसर्ग आणि दत्त मंदिरात गेल्यावर जी आध्यात्मिक मनशांती लाभते ते अशा तीन गोष्टींचा तुम्ही अनुभव घेऊ शकता इथे येऊन. माझ्यासोबत आमच्या Alibag Safar ची पूर्ण टीम आलेली आहे, तर या आपण जाऊया, चला. चौलच्या दत्त मंदिरला यायचं झालं तर अलिबागपासून हे 17 ते 18 किलोमीटरचं अंतर आहे. चौल नाक्याला आल्याच्या नंतर तिथून तुम्ही शेअर रिक्षा करून चौल भोवाळे इथून डायरेक्ट पायऱ्यांपर्यंत दत्त मंदिरच्या येऊ शकता.
हम्म.
येथील हवा शुद्ध आणि ट्रेकिंगचा हे पायऱ्या चढायचा अनुभव आहे, त्यामुळे येथे दररोज व्यायामासाठी पण आजूबाजूच्या गावातून मंडळी येतात. 500 पायऱ्यांचं अंतर पार केलेलं आहे आणि आपल्याला लागलेला आहे स्वामी समर्थांचा मठ, तर तिथे जाऊन दर्शन घेऊया.
ताडाचं झाड ना, पूर्ण पायऱ्या चढून यायला प्रॉब्लेम असतो, त्यांच्याकरिता हा असा देवघर मार्गे रोड आहे. तर मध्यापर्यंत तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन येऊ शकता. श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवारी येथे महाप्रसादाचं आयोजन असतं. रेवदंडा, चौल किंवा नागाव परिसरातील जे भक्तगण येतात ते ह्या महाप्रसादाचं आयोजन करतात. दत्त जयंतीच्या 8 दिवस आधी दत्त मंदिरात अहोरात्र सप्ताह चालू असतो. विविध गावातील मंडळी भजन कीर्तन अहोरात्र करत असतात. 18 गावं मिळून ह्या सप्त्याचं आयोजन केलं जातं आणि प्रामुख्याने वावे, अंदोशी, बेलोशी, चिंचोटी, उसर, वेलवली ह्या गावातील भाविक येऊन येथे आळीपाळीने सप्ताह करत असतात, भजन बोलत असतात. दिगंबरा. दत्त जयंतीच्या पहिल्या दिवशी थेरोंडा गावातून पाठारे क्षत्रिय समाजाकडून दत्ताचा मुखवटा वाजत गाजत आणला जातो आणि तो जी पाषाणी मूर्ती आहे त्याला बसवला जातो. दत्त जयंती जेव्हा सुरू होते तेव्हा चौलला एक सणाचंच म्हणजे माहोल तयार होतो. चौलमध्ये पाहुणे रावणे, माहेरकरणी किंवा मित्रपरिवार असं सर्वांकडे येतात. पायऱ्यांच्या दोन्ही साईडला नारळ पाणी किंवा लस्सी, पियुष, ताक अशी स्टॉल लागलेले असतात. तसेच पाण्याचं स्टॉल, हार, नारळ किंवा पेढे, मिठाई अशा विविध प्रकारचे स्टॉल दोन्ही साईडला, पायऱ्यांच्या दोन्ही साईडला लागलेले असतात.
प्रत्येक पायरीला हे लावतात, चंदन लावत जातात. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुदेव दत्त. 750 पायऱ्या चढून आल्याच्या नंतर जो क्षीण आलेला असतो तो इथे वरती आल्यावर पूर्ण क्षीण निघून जातो. वरची हवा एकदम शांत गार आहे. समोर आपला हा हिरवागार निसर्ग बघून मन एकदम प्रसन्न होतं. नागचाफ्याची फुलं आहेत ही.
सप्त्यापासून होतात, बाकी गुरुवारी असतो.
हं, हं. इतर वेळेस नसता.
इतर दिवस नाही, फक्त गुरुवारी.
हं, हं. हं, हं. पण ह्याच्यात यात्रेत पूर्ण आहे.
यात्रेत सप्त्यापासून पूर्ण होते.
हां, हां, हां.
ते यात्रा पूर्ण होईपर्यंत सप्त्यापासून.
हां, हां, हां. चांगलं आहे. <chuckles> तुम्ही कुठले इथलेच आहे?
नाही, मी रोहतला.
रोहे.
मी इथं दरवर्षी येतो.
हो, हो, हो.
पुरातन असं हे दत्त मंदिर आहे. स्वयंभू अशी दत्तांची पूर्णाकृती मूर्ती आहे आणि चरण पादुका पण आहेत तेथे.
फायनली आपण आता दत्त मंदिरच्या इथे आलेलो आहोत. आतमध्ये सप्ताह चालू आहे, तर आपण आता दर्शन घेऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघूया. दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं. देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधी येल्या, या उक्तीप्रमाणे दर्शन घेऊन सर्व प्रापंचिक समस्या किंवा जे काही टेन्शन वगैरे असतं ते सर्व दूर झालं. आध्यात्मिक मनशांती लाभली.
फोटो काढून घ्या आणि
दत्त मंदिराचं दत्ताचं दर्शन घेतलंय आणि वेगळाच एक अनुभव इथे मिळाला. खूप मनशांती वाटली, आध्यात्मिक मनशांती लाभली इथे येऊन, खूप मन प्रसन्न झालं. चौलची यात्रा म्हणून दत्ताची यात्रा खूप प्रसिद्ध आहे. दूरवरून भाविक ह्या यात्रेसाठी अगदी आवर्जून येतात. जे चाकरमानी नोकरीनिमित्त बाहेर असतात ते पण ह्या यात्रेदरम्यान अगदी दरवर्षी आवर्जून दत्ताच्या दर्शनासाठी येतात. यात्रेदरम्यान काही जुन्या परंपरा चालू आहेत. जुन्या पिढीच्या ज्या परंपरा चालू आहेत होत्या त्या पुढल्या पिढीने पण चालू ठेवलेल्या आहेत. इथे जीवदान म्हणून पक्षी म्हणजे कोंबडे कळसाच्या दिशेने सोडले जातात आणि त्यांना जीवदान दिलं जातं. तसेच मिठाई, साखर फुटाणे असे कळसाच्या दिशेने भिरकवले जातात आणि जे भाविक दर्शनासाठी आलेले असतात ते गोळा करतात प्रसाद, दत्ताचा प्रसाद म्हणून ते स्वीकार करतात. आलेले भक्तगण जे पायऱ्यांच्यात उभे असतात दर्शनासाठी ते ह्या प्रसादाचा स्वीकार करतात. आता आपण आलेलो आहोत माईंच्या मठीमध्ये आणि इथे ज्या रामाची, गणपतीची किंवा शंकराची मूर्त आहे त्या सगळ्याचं आपण दर्शन घेत आहोत. दर्शन घेऊन आम्ही आता पायऱ्या उतरायला सुरुवात केलेली आहे. सकाळी लवकरच आलेलो त्यामुळे एकदम छान प्रसन्न वातावरण वाटलं, इथलं मन आनंदित झालं.
उत्सव मार्गशीर्ष पौर्णिमेला चालू होतो आणि 5 दिवस ही जत्रा असते. आजूबाजूच्या गावातील भरपूर अशी भाविक मंडळी येतात, भरपूर यात्रेला गर्दी असते. दुकानांचे वेगवेगळे स्टॉल असतात. विविध प्रकारचे पाळणे तसेच मनोरंजनाची साधने यात्रेमध्ये असतात. 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये मोठी आर्थिक उलाढाल होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आज दत्ताचं दर्शन घडवलं. पुढील व्हिडिओमध्ये दत्त जयंतीच्या पहिल्या दिवशी जो मुखवटा वाजत गाजत दत्ताच्या देवळामध्ये आणला जातो त्याची क्षणचित्रे, काही चालीरीती परंपरा आहेत त्याचं दर्शन घडवणार आहोत. त्यासाठी Alibag Safar चॅनल पाहत रहा. दत्ताचं दर्शन घेताना तुम्हाला काय अनुभव आला किंवा तुम्ही ह्या आधी कधी ह्या दत्त मंदिरला भेट दिली आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी.